सांगलीमध्ये दररोज पाऊस येत असल्याने एका शेतकऱ्याने पेरणीच करून टाकली, पण तीन दिवस झाले आता ऊन पडत असल्याने काय करावं कळत नाही. तर दुसरीकडे कोल्हापुरात मुसळधार पावसाने शेतीत पाणी भरलंय आणि नाशिकमध्ये सुद्धा हेच परिस्थिती आहे. तर कुठे रोज येणाऱ्या पावसामुळे पेरण्या कराव्यात की काय, शेतकऱ्यांना काय करावं ते काहीच समजत नाही. तर कुठे शेतकरी अजून मशागतीतच आहे आणि सोशल मीडियावर वेगवेगळ्या अफवा, यंदा दुष्काळ, लानिनोमुळे पाऊस नाही होणार, हवामान खातं चुकीचं सांगतंय. पण खरी माहिती कोण देणार? कोण सांगणार की कोणत्या जिल्ह्यात खरंच पाऊस आहे, कुठे नाही? कोण सांगणार की पेरण्या आता कराव्यात की थांबाव्यात? हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायलाच हवा, कारण आपण बोलणार आहोत महाराष्ट्रामध्ये प्रत्येक भागात सध्या नेमकं पावसाची स्थिती काय आहे, पुढील पंधरा दिवस हवामान खात्यानं काय सांगितलं आणि शेतकऱ्यांनी पेरणीच्या निर्णयाबद्दल काय करावं. सातारा, पुणे, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, कोकण, विदर्भ सगळीकडे स्थिती वेगळी आहे. पण दिशाभूल करणाऱ्या अफवांनी सामान्य माणूस संतापून गेला आहे. पण आता काळजी करण्याची काही गरज नाही. आपण हे सगळं या व्हिडिओत एकदम स्पष्टपणे समजून घेऊया. चला तर मग सुरू करूया. पंचवीस मे रोजी मान्सून गोव्याच्या सीमेवर पोहोचला आहे. पुढील दोन दिवसात म्हणजे सत्तावीस मे पर्यंत तो कोकणात दाखल होण्याची शक्यता आहे. हवामान खात्यानं सांगितलं की यंदाचा मान्सून सामान्य वेळेत आणि शक्तिशाली असेल. कोकण व मध्य महाराष्ट्रात लवकरच सुरुवात होईल, तर विदर्भात थोडा उशिरा होईल. पुणे, सातारा, नाशिक, कोल्हापूर सारख्या भागात मे महिन्यात जोरदार पाऊस झाला. काही ठिकाणी पाणी साचलं, शेतीचं देखील नुकसान झालं. ही मान्सूनपूर्वीची स्थिती असून खरा मान्सून सुरुवात व्हायला अजून बाकी आहे. त्यामुळे मे महिन्यात जो पाऊस झाला तो मुख्य मान्सून नव्हता, याचा गैरसमज दूर करा. सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागात पुढील दोन ते तीन दिवस अधूनमधून पाऊस होईल, पण एकोणतीस आणि तीस मे पासून पावसाचा जोर कमी होईल. विदर्भ आणि मराठवाड्यात सध्या पावसाचं प्रमाण कमी आहे, पंचवीस टक्केच्या आसपास. पण अठ्ठावीस आणि एकोणतीस मे पासून हलकासा पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे. या काळात पेरणी टाळावी, मशागतीची तयारी मात्र सुरूच ठेवावी. हवामान विभागाच्या मते यंदा जूनमध्ये महाराष्ट्रात एकशे पाच टक्के म्हणजे सरासरीपेक्षा जास्त पाऊस होईल. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा येथे अधिक पावसाची शक्यता आहे. विदर्भात मान्सून दहा ते पंधरा जून दरम्यान पोहोचेल. जूनमध्ये पावसाचा जोर वाढेल, म्हणजेच खरी शेतीची सुरुवात इथूनच होईल. त्याचा विपरीत परिणाम फारसा नाही. हवामान तज्ज्ञ सांगतात, जुलै ते सप्टेंबरमध्ये पावसाचा दुप्पट पट्टा जास्त प्रभावी असेल. याचा फायदा शेतकऱ्यांना होईल. आता पाहूया शेतकऱ्यांसाठी अंतिम सल्ला. आता सर्वत्र पेरण्या करू नयेत. जिथे उघड राहणार आहे तिथे थांबावं. दहा ते पंधरा दिवस उघड राहण्याची शक्यता, त्यामुळे मशागती करा व पेरणीला घाई करू नका. हवामान खात्याच्या अधिकृत अपडेटसह विश्वास ठेवा. अफवांवर, फॉरवर्ड मेसेजवर आणि सोशल मीडियावर अवलंबून निर्णय घेऊ नका. या व्हिडिओत दिलेली माहिती शेतकऱ्यांपर्यंत जरूर पोहोचवा. या व्हिडिओत दिलेली माहिती शेतकऱ्यांपर्यंत जरूर पोहोचवा.